अरे किती पुकार दिले, हो नाही आणि चू नाही. आलोय बाबा मी, आता बाद व्हाल. 52 किलो. मयूर जाधव नावरा लालकाशिव मॅडजवळ्या. गणेश कोळपे मांडवगण निळा काशोम. पृथ्वीराज होळकर सादलगाव लाल काशोम. अजय फुलपगर आंबळे निळा काशोम 52 किलो तयारा. 52 नंतर 57 तयारा. प्रतीक जाधव हिवरे लाल काशोम 57 किलो. किरण करे रामलिंग निळा काशोम. गणेश थोरात मलटण लाल काशोम. प्रणव धुमाळ पिंपळे खालसा निळा काशोम तयार 57. आता 52 57 62 सिरियल गट होणार आहे, ज्याची नोंद घ्या. 52 संपला की आपला 62चा होणार आहे, तयारच राहायचं. संपलेल्या कुस्तीत आदित्य दसगुडे रामलिंग विजय. साहिल सरखे नाहोरा लालकाशुम पहिला पुकार. कुणाल गवळी मोठेवाडी निळा काशुम पहिला पुकार. बघा किती वेळ घालवत्यात पोरं. कॉस्ट्युम जर घालून उभं राहिलं तर काय फरक पडेल मला सांगा बरं. या कुस्तीनंतर आपली कुस्ती आहे. हा फायनल आहे का? बोलू का? भेटाय ऐका, 28 किलोचे पैलवान आहेत का बघा, इकडे या जरा संपर्क करा JDS Pawar सरासाठी. हरिश्चंद्र मुसळे आणि कार्तिक जाधव, मच्छी बुद्रुक आणि नाहोरा, दोघं 28 किलोचे पालक किंवा छोटे पैलवान या. 45, 52, 57, 62 तयार राहा. 74 नंतर 79.
फायनल ना,
हा ते मी म्हणून बाजूला काढतोय त्या.
दोन्ही फायनल, तिन्ही फायनल आहे.
येस, हो हो.
तो कारचा तो फायनल आहे ना? हा बरोबर ना? तो आला ना पुढं, त्याबरोबर तू मुसळ आहे का? ठीक आहे, ठीक आहे, जा ते मुसळ बरोबर जा. ते तू एक कुस्ती केली नाही ना, एक कुस्ती मारली पहिली, बरोबर फायनल ते है ना? 74 नाही का? ओपन घेऊ ना म्हणजे 15 मिनिटं घेऊन ओपन. हां हो, ओपन घ्यायचं. हां हां आलं 45 ना सप्ताह ना.
केंदूर नगरीचे उपसरपंच पैलवान भाऊसाहेबजी साकोरे यांचा आज या ठिकाणी शुभागमन झालेलं आहे. मनपूर्वक स्वागत. त्याचबरोबर केंदूर नगरीचे उपसरपंच पैलवान भाऊसाहेबजी थिटे यांचा आज वाढदिवस आहे. त्यांना वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक हार्दिक अशा शुभेच्छा. आपल्याला उदंड आयुष्य लाभो अशी आई केंद्राई चरणी प्रार्थना.
आदित्य खाडे म्हशी बुद्रुक लाल काशम 79 किलो. नवनाथ चौरे डोंगरगड निळा काशम तयार राहा. ओम साकोरे केंदूर लाल काशम. संजय कोळपे गुनाट ब्ल्यू काशम. सौरभ चौरे म्हशी बुद्रुक लाल काशम विरुद्ध ओमकार निंबाळकर नाहोरा निळा काशम. गणेश चौरे डोंगरगड लाल काशम विरुद्ध.